नमस्कार मंडळी, तर उन्हाळा जवळ येतोय आणि उन्हाळा म्हटलं की आपण बऱ्याचदा चहा पिणं बंद करतो आणि सरबत पिणं चालू करतो. तर सरबताचंही सारखं सारखं तोच तोच प्रकार घेऊन आपल्याला कंटाळा येतो. मग लहान मुलं किंवा मोठेही लिंबू सरबत प्यायला कंटाळा करतात. त्यासाठी मी आजचे सरबतचे अगदी नवीन असे चार प्रकार आणलेले आहेत. सगळ्यात पहिला प्रकार आहे आलं आणि लिंबूचं सरबत. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी आणि थोडं आलं टाकून घेतलं आहे. अगदी व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. आलं अगदी एक ते दीड इंच घ्यायचं आहे. त्यानंतर एक छोटं भांडं घेतलं आहे मी, त्यामध्ये बारीक करून घेतलेलं आलं टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी वाढून घेतलं आहे. आता मी तुमच्या अंदाजाने तुम्ही पाणी टाकू शकतात. आणि इथे आता तुमच्या अंदाजानेच तुम्ही साखर टाकायची. तुम्ही सरबत कितपत गोड पितात किंवा कितपत थोडंसं कमी गोड पितात त्याप्रमाणे. आणि अर्ध्या लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे. आलं हे उन्हाळ्यात आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. जसं ते हिवाळ्यात आपल्या शरीरातले कफ कमी करतं, तसं उन्हाळ्यात आपल्याला जर अन्नपचन वगैरे झालं नाही तर आलं हे शरीरातील अन्नपचनासाठी मदत करतं. त्या लिंबूचा रस टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतले, साखर विरघळून घेतली व्यवस्थित आणि तयार सरबत आता मी ग्लासमध्ये गाळून घेतलं आहे. तर इथे आता मस्त थंडगार असं आलं आणि लिंबूचं सरबत तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि टेस्ट तर खूप छान लागते, अगदी टेस्टी हे सरबत लागतं. आणि त्यानंतर आता पुढचा दुसरा प्रकार आहे सब्जा लिंबू सरबत. सब्जा नाव ऐकलेलंच असेल तुम्ही. उन्हाळ्यामध्ये सब्जा शरीरासाठी खूप उपयुक्त असतो. तर इथे एक काचेची वाटी घेतली मी आणि त्यामध्ये अगदी फक्त अर्धा चमचा सब्जा टाकून घेतला आहे. जास्तही सब्जा टाकायची काही गरज नाही. थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि पंधरा ते वीस मिनिट आता हा सब्जा पाण्यामध्ये असाच भिजू द्यायचा आहे. त्यानंतर इथे आता मी भांडं घेतलं आहे छोटं, त्यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे. चवीनुसार साखर टाकायची आहे, गोड किंवा तुमच्या अंदाजाने. अर्ध्या लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत सरबत करायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही लिंबूचं आणि साखरचं प्रमाण वाढवू शकतात. मिक्स करून साखर व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे. त्यानंतर आता काचेचा ग्लास घेतला आहे आणि तयार सरबत त्यामध्ये टाकून घेतलं आहे. आणि इथे आता तुम्ही बघू शकता पंधरा ते वीस मिनिटात अर्धा चमचा सब्जा घेतला होता मी, भरपूर असा झाला आहे. फुलल्यामुळे भरपूर होतो, म्हणून अगदी कमीत कमी सब्जा तुम्ही भिजायला ठेवायचा आहे. तर ग्लासमध्ये सब्जा टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अंदाजाने तुम्ही पाणी नंतर वाढवू शकतात. तर मस्त थंडगार असं सब्जा आणि लिंबूचं सरबत तयार आहे. हवं तर तुम्ही त्यामध्ये बर्फाचे एक दोन खडे टाकू शकतात. पुढचं सरबत आहे सब्जा रोज सिरप सरबत. अगदी साधं सोपं पटकन तयार होणारं आहे. तर काचेच्या ग्लासात मी पाणी टाकून घेतलं आहे. नॉर्मलच पाणी वापरायचं आहे तुम्ही जर कमी थंड सरबत पित असाल तर. चवीनुसार साखर टाकून घेतली आहे. साखर पूर्ण व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे. हवं तर दुसऱ्या भांड्यातही तुम्ही साखर विरघळून घेऊ शकतात. आणि त्यानंतर आता इथे रोज सिरप टाकलं आहे मी. तुमच्या अंदाजाने एक चमचा किंवा दीड चमचा रोज सिरप तुम्ही टाकू शकतात. या सरबतला साखर थोडी कमी लागते कारण रोज सिरप ऑलरेडी गोड असतं, भरपूर गोडसरपणा असतो. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि भिजवून घेतलेला सब्जा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणेच अर्धा चमचा सब्जा पंधरा ते वीस मिनिट पाण्यात भिजायला ठेवा, मस्त असा भिजतो. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. थोडेसे बर्फाचे खडे टाकून घेतले आहेत. खूपही जास्त थंडगार सरबत तुम्ही उन्हाळ्यात पिऊ नका. व्यवस्थित मिक्स झालं आहे तर सरबत तयार झालं आहे. त्यानंतर पुढचं सरबत आहे जिरे लिंबू सरबत, शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर इथे आता जिरं थोडंसं आपण तव्यावर भाजून घ्यायचं आहे आणि ती पावडर करून घ्यायची आहे. भाजल्यामुळे जिऱ्याची पावडर पटकन होते. तर अर्धा चमचा जिरे पावडर मी काचेच्या ग्लासात टाकून घेतली आहे. अंदाजाने साखर टाकून घ्यायची आहे, तुमच्या अंदाजाने. अगदी चिमूटभर मीठ टाकलं आहे आणि थंड पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर उन्हाळ्यात कोणाला उन्हाळीचा त्रास होत असेल तर जिरं खूपच फायदेशीर आहे. तुम्हाला जर उन्हाळीचा त्रास होत असेल तर अर्धा चमचा जिरं अगदी चावून चावून खा आणि वरतून एक ग्लास पाणी प्या, बघा लगेच आराम पडतो. तर इथे मी तयार सरबतमध्ये अर्ध्या लिंबूचा रस पिळून घेतला आहे, पाणी टाकून घेतलं आहे, नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा एक ते दोन बर्फाचे तुकडे टाकून घेतलेत, व्यवस्थित मिक्स केलं आहे. तर अशा प्रकारे अगदी झटपट आणि आरोग्यदायी असं जिरं लिंबू सरबत तयार आहे. हे सरबत उन्हाळ्यात आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतं. उन्हाळीचा त्रास असेल तर तुम्ही हे सरबत नक्की घेत जा. तुम्ही जर इथपर्यंत माझा video अगदी लक्षपूर्वक बघत असाल तर एक लाईक नक्कीच करा. त्यानंतर पुढचं पाचव्या प्रकारचं सरबत आहे कलिंगड लिंबू सरबत. साधं सोपं आणि सगळ्यांना आवडणारं. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये साखर टाकून घेतली. साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. चिमूटभर मीठ टाकलं आहे आणि त्यानंतर आता वेलची टाकून घेतली, वरची साल काढून, आणि पुदिन्याचे एक ते दोन पानं टाकून घेतलेत. आता हे यामध्येच अर्ध्या लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता मावतील तेवढे कलिंगडचे पीस टाकून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार केलेलं सरबत जे आहे ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून कलिंगडच्या ज्या बिया आहेत ते निघून जातील. हे मिक्सरमध्ये बारीक करताना मिक्सर थोडं चालू बंद चालू बंद करून करायचं आहे, कारण बियांचे तुकडे होऊ शकतात. तर तयार सरबत मी काचेच्या ग्लासात सर्व केलेलं आहे. तुम्ही हवं तर वरूनही कलिंगडचे अगदीच करून यामध्ये टाकू शकता. तर मस्त थंडगार असं कलिंगड लिंबू सरबत तयार आहे. तर अशा प्रकारे अगदी झटपट आणि आपल्या शरीरासाठी उन्हाळ्यात उपयुक्त असे सरबतचे पाच प्रकार तयार आहेत. यातील तुम्हाला कोणता प्रकार आवडला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि सरबतचे सर्व प्रकार जर तुम्हाला आवडले असतील तर video ला एक लाईक करायला विसरू नका.